अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या स्वामी शक्ती या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. भक्तांनो बघा, प्रत्येक दिवसाचं एक वेगळं वैशिष्ट्य आहे, प्रत्येक दिवसाचं एक वेगळं महत्त्व आहे. जसं की सोमवारचा दिवस हा महादेवांची सेवा करण्यासाठी समर्पित आहे, मंगळवारचा दिवस हा माता लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी, <clears throat> Ganpati बाप्पांची कृपा प्राप्त करण्यासाठी समर्पित आहे, शुक्रवारचा दिवस हा वैभव माता लक्ष्मीचं व्रत करण्यासाठी समर्पित आहे, तर शनिवारचा दिवस हा हनुमानांसाठी समर्पित आहे. बघा, प्रत्येक दिवशी आपण वेगवेगळ्या देवांची सेवा करत असतो आणि असं म्हटलं जातं की प्रत्येक वारानुसार आपण त्या देवांची सेवा केली तर ती सेवा क्षणात सफल ठरते, ती सेवा आपल्याला फळीस प्राप्त जाते. बघा, आज मंगळवार आहे. मंगळवारचा दिवस हा माता लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी, पैशांच्या अडचणी दूर करण्यासाठी, घराकडे माता लक्ष्मीला अखंड स्वरूपाने आकर्षित करण्यासाठी, आपल्या आयुष्यात असणारी जी काही गरिबी आणि दरिद्रता आहे ती दूर करण्यासाठी हा मंगळवारचा दिवस अत्यंत महत्त्वाचा मानला जातो. आज या व्हिडिओमध्ये मी घेऊन आलेली आहे याच मंगळवारचा एक अत्यंत प्रभावी उपाय. मंगळवारच्या दिवशी जर तुम्ही हा एक मंत्र म्हटलात आणि त्याच्यासोबत ही एक साधी सोपी सेवा केली तर तुमच्या आयुष्यात असणारी जी काही गरिबी आहे ती कमी होत जाईल, तुमच्या जीवनात असणारं जे काही दारिद्र्य आहे ते संपत जाईल. जेव्हा गरिबी आणि दारिद्र्य संपेल तेव्हा तुमच्या घरातून आपोआप अवलक्ष्मी घराच्या बाहेर जाईल आणि जेव्हा अवलक्ष्मी घराच्या बाहेर जाईल तेव्हा लक्ष्मीची प्राप्ती व्हायला सुरुवात होईल. उपाय सांगण्या अगोदर छोट्या मोठ्या काही टिप्स तुम्हाला सांगते. बरीच लोक असे असतात की <clears throat> आपल्या घरामध्ये बरणीभरचे मीठ ठेवतात, ते संपूर्ण मीठ संपलं की त्याच्यानंतर मिठाचं पॉकेट खरेदी करून आपल्या घरी आणतात. बघा, मीठ कधीच घरातून संपू द्यायचं नाही. मीठ हे लक्ष्मीचं स्वरूप आहे, मिठात लक्ष्मीचं स्थान आहे. घरातलं मीठ जर तुम्ही संपवलं तर लक्षात ठेवा, घरातून माता लक्ष्मी काढता पाय घेते. ही पहिली गोष्ट. बरेच लोक असे असतात की जे आपल्या आजूबाजूला कुठेही समजा झाडू ठेवलेली असेल ती ओलांडून जातात, बऱ्याच वेळा झाडूला पाय लावतात, झाडूवरती पाय देतात, बऱ्याच अशा गोष्टी करतात. बघा, झाडू देखील माता लक्ष्मीचं एक स्वरूप आहे आणि जर झाडू ओलांडत असाल, झाडूला सारखा पाय लावत असाल, झाडू पायाने तुडवत असाल तर लक्ष्मी श्राप देते. यामुळेही बऱ्याच वेळा आपल्या घरात गरिबी उडावते, यामुळेही बऱ्याच वेळा आपल्या घरातील पैसा जो आहे ना तो संपत जातो आणि घराकडे दरिद्रता वाढत जाते. म्हणून लक्षात ठेवा, झाडू स्वच्छ ठिकाणी व्यवस्थित ठेवायची, जर चुकून पाय लागला तर तिला नमस्कार करायचा. तिसरी गोष्ट म्हणजे कधीही आपल्या घरातून बाहेर पडत असताना खिसा रिकामा ठेवायचा नाही.
खिचा म्हणजे आपल्या शर्टाचा वगैरे खिचा असेल, महिलांची पर्स वगैरे असेल, त्याच्यात एखाद दुसरं नाणं ठेवायचं. नुसत्या नोटा ठेवायच्या नाही, तर खळखळणारी नाणी जर तुमच्या खिशात किंवा पाकिटात असतील तर खळखळून लक्ष्मी तुमच्या घरामध्ये वास करते, खळखळून लक्ष्मी तुमच्या घरामध्ये प्रवेश करते. चौथी गोष्ट, बऱ्याच वेळा आपण आपल्या घरात असणारं जे काही अन्न असतं, बऱ्याच वेळा आपल्याकडे जास्त अन्न बनवलं जातं आणि मग हे जास्त बनवलेलं अन्न आपण रस्त्यावर कुठेही फेकून देतो. हा अन्नाचा अपमान असतो आणि अन्नात लक्ष्मीचा वास असतो, हा लक्ष्मीचा अपमान होतो. त्यामुळे लागेल तेवढं बनवा, समजा एक्स्ट्रा झालं तर ते पशुपक्ष्यांना खाऊ घाला. ते असंच कचऱ्यात किंवा कुठेही जर तुम्ही असं फेकून दिलं तर त्यानेही तुमच्याकडे दरिद्रता, गरिबी जी आहे ना ती वाढत जाते. ठीक आहे, अत्यंत छोट्या मोठ्या गोष्टी सांगितल्या. आता मी तुम्हाला खास उपाय सांगणार आहे. मंगळवारच्या दिवशी संध्याकाळी 6च्या पुढे 12च्या आत कुठल्याही वेळात तुम्ही हा जो उपाय आहे तो करू शकता. काय करायचं आहे आपल्याला, 6 कवड्या घ्यायच्या आहेत, छोट्या छोट्या असणाऱ्या 6 कवड्या. बघा, 2 उपाय सांगणार आहे, दोघांपैकी कुठलाही करा. आता या मंगळवारी शक्य नाही, तुम्ही पुढच्या मंगळवारी केलात तरीही चालेल. 6 कवड्या घ्यायच्या आहेत. 6 कवड्या तुम्हाला एका ताम्हणात किंवा एखाद्या प्लेटमध्ये ठेवायच्या आहेत. त्यावरती तुम्हाला थोडं पाणी घालायचं आहे, दूध घालायचं आहे, पाणी घालायचं आहे. 6च्या 6 कवड्या तुम्हाला स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायच्या आहेत. त्यानंतर ह्या सगळ्या कवड्या ज्या आहेत त्या तुम्हाला एका लाल रंगाच्या कापडामध्ये ठेवायच्या आहेत. लाल रंगाचं कापड घ्यायचं, कापडावरती 6 कवड्या ठेवायच्या. 6 कवड्यांना हळदी कुंकू अर्पण करायचं. 6 कवड्यांवरती थोड्या थोड्या अक्षदा अर्पण करायच्या, धूप दीप ओवाळायचं आणि 6 कवड्या ज्या आहेत त्या कापडामध्ये घट्ट बांधायच्या. तयार केलेली जी पोटली आहे ती उजव्या हातामध्ये घ्यायची आणि उजव्या हातामध्ये घेऊन 3 वेळा कनकधारा स्तोत्राचं पठण करायचं. कनकधारा स्तोत्र हे लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी, ऐश्वर्यात वाढ करण्यासाठी आणि पैसा भरभरून येण्यासाठी खूप प्रभावी स्तोत्र मानले जातं, म्हणून कनकधारा स्तोत्र. आता आपल्यापैकी बरीच लोकं अशी आहेत की ज्यांच्या तोंडपाठ आहे, कारण आपण वेळोवेळी ह्या सेवा करत असतो. पण ज्यांना अजूनही कनकधारा स्तोत्र येत नसेल तर त्यांनी माता लक्ष्मीचं महालक्ष्मी अष्टकम जे आहे, नमस्ते नमस्ते सुमहामाये श्रीपीठे सुरपूजिते शंखचक्र गदा हस्ते महालक्ष्मी नमस्तुते, हे महालक्ष्मी अष्टकम 3 वेळा म्हटलं तरीही चालेल. त्यानंतर ही कवड्यांची जी पोटली आहे ही पोटली तुम्हाला तुमच्या घराच्या मुख्य प्रवेशद्वाराला लावायची आहे. बघा, मंगळवारच्या दिवशी अभिमंत्रित केलेल्या कवड्यांची पोटली घराच्या मुख्य प्रवेशद्वाराला बाहेरच्या बाजूने तुम्ही लावली तर तुमच्या घरामध्ये कधीही अवलक्ष्मी राहणार नाही. तुमच्या घराकडे लक्ष्मी धावून येईल, घराकडे पैसा जो आहे तो ओढला जाईल, अडलेली कामं पूर्ण होतील, घरात बरकत येईल, घरातील प्रत्येक सदस्याच्या कामाला नशिबाची साथ मिळत जाईल. आता ह्या कवड्या किती दिवस ठेवायच्या, तुम्ही कायम ठेवू शकतात. फक्त काय करायचं, महिन्यातून एखादी पौर्णिमा असेल किंवा महिन्यातून एखादा मंगळवार असा कुठलाही एखादा मंगळवार घ्यायचा महिन्यातला आणि त्या मंगळवारच्या दिवशी ही पोटली सोडायची. या पोटलीत घातलेल्या ज्या कवड्या आहेत त्या स्वच्छ पुन्हा पाण्याने धुवायच्या, दूध वगैरे पुन्हा पाणी घालायचं, अभिमंत्रित करायच्या, त्या चार्ज करायच्या, सांगितल्या पद्धतीने पुन्हा कापडावरती ठेवायच्या, आणि महालक्ष्मी अष्टकमाचं पठण करून पुन्हा त्या आपल्या घराच्या मुख्य प्रवेशद्वाराला लावायच्या. महिन्यातून एकदा फक्त त्या चार्ज करायच्या. याने तुमच्याकडे कधीही पैशांची कमतरता भासणार नाही. बघा, खूप प्रभावी उपाय आहे. आता दुसरा अत्यंत साधा उपाय. कुठल्याही मंगळवारच्या दिवशी आपल्याला आपल्या हाताच्या मुठीत मावतील एवढे तांदूळ घ्यायचे आहे. सफेद पांढरा तांदूळ, छान एक मुठभर तांदूळ घ्यायचा आहे. त्या तांदळाला कुंकू लावायचं आहे. कुंकुवामध्ये तांदूळ पूर्ण लाल करायचे आहे. पूर्ण लाल लाल केलेले तांदूळ तुम्हाला तुमच्या उजव्या हाताच्या मुठीत घेऊन तुम्हाला जो मंत्र सांगतेय तो मंत्र म्हणायचा. ओम श्रीम ह्रीम कमले कमलालये, ओम श्रीम ह्रीम कमले कमलालये प्रसिद्ध प्रसिद्ध श्रीम ह्रीम श्रीम, ओम श्रीम ह्रीम कमले कमलालये प्रसिद्ध प्रसिद्ध श्रीम ह्रीम श्रीम. हा मंत्र म्हणायचा. हा मंत्र तुम्हाला बघा 108 वेळा म्हणायचा आहे. 108 वेळा हा मंत्र म्हटल्यानंतर हाताच्या मुठीत असणारे जे तांदूळ आहेत हे तांदूळ तुम्हाला तुमच्या घराच्या चारही कोपऱ्यांना शिंपडायचे आहे. 108 वेळा मंत्र म्हणून घराच्या आतमध्ये जे चार भाग म्हणजे चार दिशा ज्या आहेत त्या चहूबाजूने हे तांदूळ तुम्हाला शिंपडायचे आहे आणि मंगळवारी रात्रभर हे तांदूळ असेच ठेवायचे. एकदा तांदूळ तुम्ही शिंपडले की त्यानंतर झाडून काढायचं नाही. दिवसभर सकाळपासून रात्रीपर्यंत कधी पण हा उपाय करा, फक्त एवढंच लक्षात ठेवा, तांदूळ झटकल्यानंतर ते झाडायचे नाहीत. दुसऱ्या दिवशी म्हणजे बुधवारच्या दिवशी ते तांदूळ तुम्ही झटकू शकता, झाडू शकतात. त्याच्यानंतर काय करायचं, जे तांदूळ तुम्ही फेकलेले होते, झाडूत वगैरे काढले असतील किंवा हाताने भरले असतील, ते दुसऱ्या दिवशी बुधवारच्या दिवशी पशुपक्ष्यांना खाऊ घालायचे. बघा, जसं मंगळवारच्या दिवशी अभिमंत्रित केलेले तांदूळ घरातल्या चार दिशांना तुम्ही फेकाल, शिंपडाल, तसेच चहूबाजूने तुमच्याकडे लक्ष्मी धावत येईल, पैशांच्या समस्या दूर होतील, पैसा जो आहे तो यायला लागेल, टिकायला लागेल आणि तुमच्या घरामध्ये असणारं जे काही दारिद्र्य आहे ना ते संपायला लागेल. खूप प्रभावी उपाय आहे. <clears throat> हा उपाय तुम्ही कमीत कमी 3 महिने करू शकता, 2 महिने केला तरीही चालेल. प्रत्येक मंगळवारी हा उपाय करायचा. अभिमंत्रित केलेले तांदूळ घरातल्या चार कोपऱ्यांना शिंपडून दुसऱ्या दिवशी पशुपक्ष्यांना म्हणजे आपले जे कबूतर असतील किंवा पोपट असतील किंवा कोंबडे, कुठल्याही चिमण्या असतील, कुठल्याही पक्ष्यांना तुम्ही खाऊ घालू शकता. जर तुम्ही कमीत कमी 2 महिने जरी हा उपाय केला म्हणजे 4 मंगळवार, पुढच्या महिन्यात 4 मंगळवार, तुम्हाला खूप अनुभव येईल. जिथे पैसा टिकत नव्हता तिथे पैसा टिकायला लागेल, लक्ष्मी यायला लागेल, पैसा यायला लागेल, पैशांच्या अडचणी समस्या कायमच्या दूर होतील. अत्यंत साधा सोपा उपाय सांगितलाय, नक्की करा आणि याचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करा.